सहा जून रोजी रायगडावर मोठ्या प्रमाणात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतो. मात्र या सोहळ्याचा राजकारणासाठी वापर होतोय, त्यामुळे हा सोहळा कायमस्वरूपी बरखास्त करायला पाहिजे, असे उद्गार संभाजी भिडे गुरूजी यांनी काढले. Kolhapur आत पत्रकारांशी ते बोलत होते. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवता कामा नये अशी भूमिकाही भिडे गुरुजींनी मांडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इचलकरंजी दौरा होता. या दरम्यान त्यांना भेटण्यासाठी शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे गुरुजी Kolhapur विमानतळावर आले होते. या दरम्यान पत्रकारांशी बोलताना त्यांनी सहा जून रोजी होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला विरोध दर्शवत या सोहळ्याचा राजकारणासाठी वापर होतोय, त्यामुळे तो सोहळा कायमस्वरूपी बरखास्त केला पाहिजे, त्याऐवजी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व कार्यक्रम पार पडले पाहिजेत असं वक्तव्य केलं.
ते कुत्रं काढता कामा नये, तो कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण.
सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. सहा जून बंद केलं पाहिजे.
तसंच रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढायला नको, या कुत्र्याबाबत राजकारण करू नये असं सांगून वाघ्या कुत्र्याबद्दल एक स्वतंत्र इतिहास संशोधक मंडळ स्थापन करून त्याबाबत निर्णय घ्यावा अशी भूमिकाही भिडे यांनी मांडली. तसंच वैष्णवी हगवणे प्रकरणाबाबत बोलताना हुंडा देण्याची प्रथा पूर्णपणे बंद केली पाहिजे असंही भिडे गुरुजी म्हणाले.